चला, सारंगखेडाच्या चेतक फेस्टिवलवर एक नजर टाकूया. शहादा तालुक्यातला हा जो प्रसिद्ध अश्वमहोत्सव आहे ना, तो फक्त एक इव्हेंट नाहीये, तो श्री दत्तप्रभूंच्या शेकडो वर्ष जुन्या परंपरेचा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि आयोजक जयपालसिंग रावल यांच्या म्हणण्यानुसार यावर्षी तर तो एका एकदम खास आणि भव्य रूपात परत येतोय.
दादा, यावर्षी चेतक फेस्टिवल संदर्भात काय सांगाल?
चेतक फेस्टिवलची तयारी आमची जोरात सुरू आहे. चार डिसेंबरपासनं सारंगखेड्याचा हा अश्वयात्रा महोत्सव सुरू होतो आहे. चार डिसेंबरला दत्त जयंतीपासनं याची सुरुवात होईल आणि एकवीस डिसेंबरपर्यंत हा मो अश्वांचा वेगळा आगळा वेगळा महोत्सव असा सुरू राहील.
नवीन काय आहे दादा नवीन?
याच्या यावर्षी आम्ही जो आमचा जिथं घोड्यांचे कॉम्पिटिशन्स वगैरे व्हायचे त्याला आम्ही वरून छत म्हणजे वरून आम्ही एक डोम तयार करतो, जो की भारतामध्ये पहिला प्रयोग असेल. आणि आम्ही त्याला थोडं अरब देशाच्या धर्तीवर तिथं जसे घोड्यांचे शोज होतात, घोड्यांच्या स्पर्धा होतात, त्याचा म्हणजे त्या त्या लेवलला तर नाही, पण त्याच्या प त्याच्याच थोडं सारखंसं आम्ही यावर्षी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि तो एक भारताच्या जिथं जिथं घोड्यांच्या स्पर्धा होतात त्यांच्यासाठीचं एक ते उदाहरण असेल.